ब्रॉट टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन मला दुःख काय की आम्ही शिकलो मी एवढा लहान वयाने लहान सगळ्या गोष्टीने लहान पवार साहेब एवढं जाणता नेता जाणता राजा म्हणायचे लोक पन्नास पंचावन्न वर्ष पवार साहेबांच्या राजकारणामध्ये गेले अनुभव एवढा मोठा मुख्यमंत्री चार वेळा या मातीमधून निवडून येऊन पवार साहेबांनी या ज्या मातीसाठी काय दिलं या मातीचं पाणी घेऊन गेले या मातीच्या सगळ्या योजना घेऊन गेले आणि आपण मी माग मागच सांगितलं होतं की ज्या वेळेस इस्टेटीची वाटणी होती घरला आपण एखादा थोरला गावातला पाटील असेल चार पोरं असेल तर चार पोरामध्ये दहा एकर असेल तर अडीच अडीच एकर वाटेल दोन दोन एकर वाटेल एका पोराला तीन एकर देईल जर एकाच पोराला सगळी इस्टेट दिले तर त्याला बाप कोण म्हणाल का नाही म्हणणार ना मग बारामतीच्या पवाराला शानाबाब कसं म्हणायचं सगळं त्यांनी नेलं बारामतीला घेऊन गेले इथलं पाणी बारामतीला रस्ते बारामतीला योजना बारामतीला लोकांच्या मुलांच्या हाताचं काम बारामतीला आणि हे बारामतीच्या पवारांकडनं बारामतीशी आपल्याला जाग नाही शरद पवारांच्या भूमिकेचे आपल्याला तिटकारा आला आणि मोठ्या ताकदीने वाद घालून संघर्ष करून हे पाणी परत आम्हाला माघारी ताकदीने आणावं लागलं हा त्यांच्या नकाच्या एवढी सुद्धा उंची नाही पवार साहेब फार मोठ्या राजकारणामधले आमची उंची किती त्यांच्यापेक्षा किती म्हणून आपण म्हणतो नका एवढा आहे पण हे नका एवढा पोरगा बापू बाकी सगळ्या जया भाऊ होते सगळ्याच्या ताकदीने त्यांच्याशी लढला आणि म्हणतात ना मुंगी हत्तीच्या कानात गेली तर हत्ती बसतो तसं आम्ही त्या नीरा देवगरच्या पाण्यासाठी त्यांच्या कानात गेलो हत्ती बसवला आणि पाणी थेंच या ठिकाणी मिळणार